Congress नेते राहुल गांधी गुरुवारी मुंबई दौऱ्यावर आहे. राहुल गांधी धारावीला भेट देणार आहेत. धारावीतल्या लेदर कामगारांसोबत राहुल गांधी हे संवाद देखील साधतील. Congress नेते राहुल गांधी उद्या मुंबई दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी या दौऱ्यावेळी धारावीला भेट देणार आहेत. धारावीत काम करणाऱ्या लेदर कामगारांसोबत राहुल गांधी हे संवाद साधणार आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असताना राहुल गांधी यांचा दौरा आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, राहुल गांधींचा उद्या मुंबई दौरा कसा असेल?
खरं तर पाहायचं झालं तर अंकित, आपण पाहू शकतो Congress चे नेते राहुल गांधी उद्या मुंबई दौरा असणार आहेत. आपण काय मात्र हा दौरा नेमका कशासाठी म्हणजेच की जो धारावीचा जो अडचणी समोर जो जो प्रकल्प करण्यास धारावीकर विरोध विरोध करतात त्या संदर्भात आपण शकतो हा जो दौरा आहे तो असणार आहे. या दौऱ्यामध्ये आपण पाहू शकतो जे लेदर लेदर कामगारांसोबत जे आहेत राहुल गांधी चर्चा सुद्धा करणार आहेत. मात्र जो धारावी प्रकल्प आहे त्यांना जो अदानी समूहाला देण्यासाठी विरोध होतोय त्याच अनुषंगाने हा जो आहे तो दौरा असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर काही दिवसापूर्वी आपण पाहू शकतो राज्यामध्ये सुद्धा जो आहे Congress मध्ये मोठा फेरबदल करण्यात आलेला तो सुद्धा पाहायला मिळतोय. एकंदरीत आपण पाहू शकतो ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन पडलेल्या आहेत त्या अनुषंगाने या दौऱ्यामध्ये काही बैठका होतात का की इतर किंवा जे राज्यातील जे कार्यकर्ते असतील, नेते असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे काय संवाद साधतात ते सुद्धा आता पाहणं गरजेचं आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे उद्याच्या राहुल गांधींच्या या दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेलच. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.